Welcome to our YouTube channel The Real Trader. The Real ट्रेडरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चला तर पटपट बघूयात निफ्टी 50, बँक निफ्टी, CNX finance यांच्या काही लेवल्स, उद्या मार्केट कसं रिॲक्ट करू शकतं. तर मित्रांनो, 2 दिवसानंतर मार्केट आपण ओपन होणार आहे. शनिवार रविवार सुट्टी असते. आणि जर USचा डेटा पाहिला आपण, USचं मार्केट पाहिलं जर आपण, इथेच पाहूया डाव जोन्स, आपण यावरून अंदाजा लावूयात. तर बघा, खूप असा छान मार्केटने ग्रीन कॅन्डल बनवलेली आहे. 40,890 to 41,175, almost एकदम हाय लेवलला आलेला आहे. म्हणजे 18 जुलैचा जो हाय आहे तो आता मे बी ब्रेकआउट होईल. आपल्याला फक्त ती ग्रीन कॅन्डल बघायची होती. आता आपण जर येऊया आपल्या निफ्टी 50मध्ये. माझं असं म्हणणं नाही आहे की USचं मार्केट जसं चालतं तसं आपलं मार्केट चालतं, कधी कधी उलटंसुद्धा होतं. जस्ट एक रेफरन्ससाठी मी सांगत होतो. तर हा आहे डेली टाईम फ्रेम. आणि जर समजा तिकडून चांगलं आपल्याला पॉझिटिव्ह मिळालेली आहे गोष्ट, ठीक आहे, तर आपल्याही इंडियन मार्केटसुद्धा पॉझिटिव्ह होऊ शकतो. तर आपण बघूयात की हा आहे 24,859चा हाय. ठीक आहे, शुक्रवारी मार्केटने 24,859चा हाय दिला आणि ह्याला आपण हॅमर म्हणतो, जे की ही हॅमर आहे वरती जाणारी. मग जर उद्या मार्केटने, आज ॲक्च्युली उद्या मार्केट गॅपअपच होऊ शकतं, हे मी पुन्हा सांगतो. जर गॅपअप झाला इथपर्यंत 24,000 डिरेक्टली, कदाचित 24,958चे इथे गॅपअप झाला तर मग प्रॉब्लेम होऊ शकतो. पुन्हा मग कन्फ्युजन होतं की नक्की मार्केट वरती जाणार की खालती येणार, गॅप फिल करणार की नाही फिल करणार, हा प्रॉब्लेम होतो. तर माझ्या मते जर ओपन होत असेल तर मार्केट इथपर्यंत 24,877, 886 ह्या जर रेंजमध्ये ओपन झालं तर आपल्याला ट्रेड करण्यासाठी ॲज अ intraday ट्रेडर आपल्याला रेंज मिळू शकते. ठीक, तर आपण एक 15 मिनटाच्या टाईम फ्रेमवर येऊयात आणि 15 मिनटावर आपण बघूयात. सेम खूप छान असा पॅटर्न झालेला आहे. याला आपण एक रेक्टँगल ड्रॉ केलं तर हा खूप, बघा, हा जो पॅटर्न आहे हा पॅटर्न फॉर्म झालेला आहे आणि मार्केट कन्सोलिडेशन झालं आहे. तर आत्तापर्यंतचा एक्सपिरियन्स असा असतो की जेव्हा कन्सोलिडेशन होतं तर मार्केट जर वरती ब्रेक दिला तर खूप छान असा ब्रेक होतो, पण त्यासाठी त्याने ह्या रेंजमध्ये ओपन होणं गरजेचं असतं, असं आहे. बघूयात, जर 24,887ला ब्रेक केला आणि वरतून जाऊन परत खाली त्याने जर गॅप फिल केला तर आपल्याला वरची मुवमेंट चांगली मिळू शकते. ठीक आहे, तर हा झोन आहे, हा खूप इम्पॉर्टंट झोन आहे आणि वरती खूप मुवमेंट आहे, वरती खूप जागा आहे फिल करण्यासाठी. बघा, हा एवढा गॅप आहे, तो अजून गॅप पेंडिंग आहे. आणि ही जी USवरून खुशखबर आले, पॉवेलचा डेटा जो आहे त्यावरून आपल्याला कळतं की मार्केट कदाचित हा जो गॅप आहे फिल करू शकतो. पण मार्केट हे सगळं प्रोबॅबिलिटीवर चालतं, तर वरती जाणार अशा हिशोबाने रिस्क मॅनेजमेंट खराब करू नका, रिस्क मॅनेजमेंट चांगलंच ठेवा. तर ह्या काही या दोनच रेंज आहेत. जर ब्रेकआउट दिला तर मार्केट इथपर्यंत येऊ शकतो, ऑलमोस्ट 24,965. ठीक, चला पुढे. आणि जर त्याच्या पुढेही गेला तर मग मार्केट आहेच 25,000 ही ब्रेक करू शकतो. चला तर आपण बघूया निफ्टी बँक. निफ्टी बँकनेही सेमच असा सिनेरिओ बनवला आहे. जर तुम्ही 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर बघाल, निफ्टी बँकने सुद्धा सेम सिनेरिओ बनवला आहे. जर निफ्टी 50 गॅप अप ओपन होऊ शकतो तर हा बँक निफ्टी पण सुद्धा गॅप अप होऊ शकतो. असा 329 जर इथं झाला तर पुन्हा आपला तोच प्रॉब्लेम आहे की जसं निफ्टी 50मध्ये सांगितलं, मग आपल्या intraday ला काही मिळत नाही. मग समजा 51,205च्या आसपास ओपन झाला तर खाली येऊ शकतो आणि परत 51,000चा हा जो रेजिस्टन्स आहे तो सपोर्ट घेऊन मार्केट वरती जाऊ शकतो. वरती जाताना काही डब्ल्यू पॅटर्न वगैरे बनवला तर मग चांगला आहे. ठीक आहे. आणि मग मिनिमम टार्गेट त्याचं 51,600 इथपर्यंत लोकांनी स्वतःचे ज्यांनी सेलिंग केलं असेल त्यांनी स्टॉपलॉस इथपर्यंत ठेवले असतील तर 51,600 हे मिनिमम टार्गेट असू शकतं. जर 51,600लाही ब्रेक केला तर छानपैकी जर 51,889 कदाचित हे नेक्स्ट वीकमध्ये मिळू शकतं, उद्याच मिळेल असं नाही, नेक्स्ट वीकमध्ये सुद्धा मिळू शकतं. आणि खाली जर हा खाली पण हा जो सपोर्ट आहे हा ब्रेक केला तर पुन्हा मार्केट ह्या लेवलपर्यंत कदाचित येऊ शकतं 50,655. पण गॅप अप ओपन झाला आहे आणि एवढं खाली येणं एक्सपिरियन्सनुसार तर होत नाही, पण मार्केट आहे, मार्केट काही करू शकतो. ठीक आहे, तर ह्या लेवल्सवर तुम्ही लक्ष देऊन ठेवू शकता. आपण एक CNX finance पण बघूया, फिन निफ्टी आपण त्याला म्हणतो. CNX फायनान्सने सुद्धा सेम असा चार्ट बनवलेला आहे. या काही अगोदरच्या प्रिव्हियस लेवल होत्या त्या मार्केटने वर्क केल्यात, तर मी या सगळ्या उडवतो.
तर खूप छान असा बघा हा आपण कन्सोलिडेशन केलेला आहे आणि याने ऑलमोस्ट जो गॅप होता वरचा तो फिल केलेला आहे. आणि जर हा ह्या आसपास ओपन झाला 23,394च्या आसपास, तर आपल्याला पुन्हा 23,500 ह्याचा एक रेझिस्टन्स आहे, तो ब्रेक केला तर पुन्हा आपल्याला वरची मुवमेंट मिळू शकते इथपर्यंत, म्हणजे ऑलमोस्ट 23,597पर्यंत मिळू शकते. आणि जर खालच्या साईडला जर समजा ब्रेक केला, म्हणजे 23,203 ब्रेक केला डाऊन साईडला, तर मिनिमम पहिलं टार्गेट हे असेल 23,133 आणि त्यानंतरनं 2350, 23,000, म्हणजे 23,000 हा राऊंड नंबर आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती असतो की हा PSY level आहे. काही लोक PSY level म्हणतात, काही लोक सायकोलॉजी लेवल म्हणतात, सायकोलॉजी लेवल आहे. ठीक आहे. आणि मित्रांनो, त्यानंतर काही स्टॉक्स आहेत. पहिला स्टॉक आहे गो डिजिट. गो डिजिट जनरल इन्शुरन्स आहे. तर मी डेली टाईम फ्रेमवर तुम्हाला दाखवतो चार्ट. कधी पण डेली टाईम फ्रेमवर स्टॉक्सचा चार्ट डेली टाईम फ्रेमवर बघावा. तर याने हे बघा, इथे खूप छान अशी 21 ऑगस्टला व्हॉल्यूम कॅन्डल झाली, पण 375 हा त्याचा रेझिस्टन्स आहे. खूप वेळेला त्याने तो 357च्या आसपास, 375च्या आसपास टच केलेला आहे. एकदा झाला, परत दुसऱ्यांदा झाला, परत तिसऱ्यांदासुद्धा अटेम्प्ट झालेला आहे, परत चौथ्यांदासुद्धा अटेम्प्ट झालेला, पाचव्यांदासुद्धा. तर आणि मार्केट कसं होतं आहे बघा, मार्केटकडे जर तुम्ही बघाल तर हळूहळू बघा मार्केट अप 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 साईडला जातो आहे. तर जर हा 376 म्हणजे समजा आपण उद्याचाच हाय म्हणजे फ्रायडेचा हाय जर ब्रेक केला 377, तर मिनिमम पुन्हा आपलं 400पर्यंत टार्गेट येऊ शकतं. 400 हे आपलं टार्गेट येऊ शकतं, पहिलं टार्गेट. जर तुम्ही म्हणाल की सर डाऊन साईडला स्टॉपलॉस काय, तर माझ्या मते swing ट्रेडिंगसाठी आपण जे स्टॉक घेतो माझ्या मते स्टॉपलॉस लावू नये, कारण की आधी आपण कमीच क्वांटिटी घ्यावी. जर तुम्हाला 200 क्वांटिटी घ्यायची आहे तर आधी 100 क्वांटिटी घ्या. जर 400च्या वरती चालला तर मग काही क्वांटिटी ॲड करा आणि परत खाली यायला लागली तर दोन्ही क्वांटिटी म्हणून एक्झिट करा. असं करायचं असतं मोस्टली माझ्या मते, किंवा मी करतो असं. जर तुम्ही एकदा जास्तीत जास्त क्वांटिटी घ्याल आणि मार्केट खाली येईल तर मग आपले ते पैसे अडकून राहतात. समजा तुम्हाला 200 घ्यायचे आणि तुम्ही एकदा 200 घेतले तर आपले पैसे अडकून जाण्याचे चान्सेस असतात. तर जर मार्केटवरती जाईल तर ॲड ऑन करत जा, खाली गेलं तर आपल्याला किती माहीत नसतं की किती खाली जाईल, मग तिथे ॲव्हरेज करायची माझ्या मते जरत नसते, ॲव्हरेज करूच नाही. ठीक आहे. जर मोठे ब्लूचिप स्टॉक असतील मग त्याला त्यामध्ये आपण ॲव्हरेज न करता कंटिन्युअस SIP करावी, म्हणजे दर महिन्याला थोडे थोडे स्टॉक घ्यावेत असं. ठीक आहे. तर याचं मिनिमम टार्गेट 400 आहे, तर 400 ब्रेक केला तर 500 पण जाऊ शकतो, 450 पण जाऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो आपल्याकडे आहे GHCL textile.
GHCL textile. GHCL टेक्स्टाईलकडे बघितलं तर हा जो आधी एका रेंजमध्ये होता ऑलमोस्ट 70 to 96 ह्या रेंजमध्ये 23पासून, आणि ती रेंज त्याने ब्रेक केलेली आहे. आणि तुम्ही बघत असाल की हा एक शेप आहे, यू शेप झालेला आहे. बघा, हा असा यू शेप झालेला आहे. तर जर आपण रेजिस्टन्स ड्रॉ करूयात, जर हा 119 म्हणजे 120, 120ला ब्रेक केला तर आपलं मिनिमम टार्गेट 130, 150, 150 पण जाऊ शकतं. मिनिमम टार्गेट आपलं 150 असायला हवं जर 130ला ब्रेक केला तर. ठीक आहे. आणि 150 ब्रेक झाला तर मग नियर बाय परत 180, 100, 200 जाऊ शकतं. टेक्स्टाईल कंपनी आहे. अभ्यास करता करता असं लक्षात आलं की सगळ्या टेक्स्टाईल कंपन्यांमध्ये व्हॉल्यूम खूप जबरदस्त आलेलं आहे आणि त्यातल्या त्यात मला ही स्वस्तात दिसली टेक्स्टाईल कंपनी. जर तुमच्याही मनात कोणती टेक्स्टाईल कंपनी असेल, तुम्हाला वाटलं तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.